वैभ्या काही म्हण राव, पण आपल्याला सुख नाही दोघाला. बायका काय आपल्याला चांगल्या भेटल्या नाही. रोज उठून किरकिर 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 हे.
होय दादा, काय एवढा पैसा कमवतोय, एवढं घरात आणतोया, एवढा सोन्यासारखा संसार कराय बघतोय दोघंच्या दोघं आपण, पण काही सुख समाधानात नाही.
जरा सुद्धा नाही.
ही एवढं कसं काय बरं सुखी राहते आई?
काय तरी इलाज काढलं पाहिजे.
होय, चला त्याला विचारूया.
त्यालाच विचारायचं का?
चला चला.
चल त्याला विचारू. ऋषी भाऊ, तुम्हाला एक विचारायचे आहे, विचारू काय?
विचारा की.
मला सांगा, तुम्ही एवढं सुखी समाधानी हाय ह्याचा राज काय?
तुमची लग्न झाल्यात काय?
झालेत की राव.
अहो झाल्यात म्हणून तर आलो इथं. काय घरात सगळं आणून देतो या, त्यासनी साड्या आणतोय, चिकन आणतोय, मटण आणतोय, मेकअपचं सामान आणतोय. मेकअपनं तर तिजोरी एवढी मोठी भरली अहो, तरी बी आम्हाला काही सुख समाधान नाही.
ह्योच राज आहे.
काय?
ज्यावेळी माझा घटस्फोट झाला तेव्हापासून मी सुखी आहे.
होय का?
आता डोक्याला ताप नसतोय, निवांत कमवतोय, खातोय, झोपतोय, निवांत. एकट्याची लाईफ सुखी लाईफ.
दादा चला. दादा त्याचं ऐकलं का? त्यानं घटस्फोट घेतल्यापासून तो सुखी आहे. मग आपण दोघं बी घटस्फोट घेऊया.
आपण कुठं लगीन केलंय? तर बा पानचट बोलतो काय त्याला? हे?
अहो दादा, आपण म्हणजे मी आणि माझी बायको आणि तुम्ही आणि तुमची बायको.
होय होय, काहीतरी घेतलंच पाहिजे निर्णय गड्या. त्याच्याशिवाय आपण सुखी समाधानाने ते बघ झिंजाळ्या केसाचं कसं सुखी राहिले.
होय होय.
चल तू चल.
अगं माझा नवरा कुठं गेलाय काय माहित, तीन दिवस झालं.
माझा नवरा पण गेलं बाई, तीन दिवस झालं. मला काय वाटायला माहितीये का, माझा नवरा आणि तुमचा नवरा सोबतच गेले असेल.
होय होय, फोन पण लागना, कुठं उलातल्यात काय माहित.
काय बाई, मा- मी बी लावल ती फोन लागना गेले. होय वहिनी, दोघं मिळून कुठं हिंडत असेल बरं बोंबलत?
होय बरोबर आहे तुमचं, माझ्या नवऱ्याचा फोन कधीच बंद लागत नव्हता.
ओ वहिनी, काय काय
काय नाही बघा भाऊजी, जरा टेन्शन मध्ये आहे.
कसल्या टेन्शन मध्ये आहे?
आमच्या दोघींचं नवरा तीन दिवस झालं बेपत्ता आहेत.
कुठं गेल्यात? माझ्याकडे आलती परवा.
होय, काय म्हणले?
काय नाही, ती बायकोला कसं सोडायचं, घटस्फोट कसा घ्यायचा विचारायला लागलेली. बर मी जातो, मला जरा गडबड आहे.
वैभ्या,
हा.
आपण तीन दिवस घर सोडून बेपत्ता होतो. फुल कॉन्फिडन्स आला आहे आता आपल्यात.
होय, फुल जोश. हा.
आता काही हो, निर्णय झालाच पाहिजे.
हा, शंभर टक्के.
शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का.
होय.
तूही सोडून दे, मी सोडून देतो. जातो घरी. जाकी.
你别笑。